मी सुचेता सुहास देशपांडे, शैला बिल्डिंग, महालक्ष्मी नगरमध्ये राहते. आमच्या इथे बॉडीफाय याचं जे कॅम्प घेतला दहा दिवसाचा, तर मी रोज अटेंड केलेला आहे आणि अतिशय फरक पडलेला आहे. मला बरेच दिवस फ्रोझन शोल्डरचाही त्रास आहे आणि पाय पण दुखतो माझा, म्हणजे बऱ्यापैकी टाचेला जे मला लागलं होतं मुरगळल्यासारखा झाला, त्यामुळे तर मी दहा दिवस घेतली, त्या मला खूप चांगलं वाटलं. आणि आमच्या इथे भरभरून लोकांनी प्रतिसाद दिला, जवळजवळ दीडशेच्या वर लोकांनी त्याचा अनुभव घेतला, सगळ्यांनाच खूप छान वाटलं आहे. आणि सीमा म्हणून आहे, ती नेहमी दहा दिवस पूर्ण उभी होती, तिच्यावर पण सगळेजण खुश आहेत. तिने सगळ्यांना एकदम व्यवस्थित हे करून न घाबरता कसं हे करा, त्यांची भीती घालवली, हे घालवली. आणि मी स्वतः आज मला त्रास असल्यामुळे मशीन पण घेतलेलं आहे. तर माझी विनंती आहे की आपण जे बाहेर खूप त्याला हे करणार, डॉक्टरकडे जा, हे करा, औषधांपेक्षा हे नक्कीच फायदेशीर वाटेल. आणि मला वाटतं किंवा मला लोकांचं पण आहे, बऱ्याच जणांनी फोन केले की चांगलं वाटतं, हे वाटतं, म्हणून मी मशीन घ्यायचा निर्णय घेतलाय आणि मी आज घेतलंय. माझ्या घरी मी माझं त्याचं डेमो द्यायला सीमा आलेली आहे.
Thank you.